नाही, म्हणजे आता थेटच मुद्दा हा, uddhav thackeray आणि devendra fadnavis पुन्हा एकदा सौहार्दाचे संबंध तयार होत आहेत, त्याच्यामुळे काही एक चर्चा आहे, कितपत खरी खोटी काय?
ते मिलिंद नार्वेकर बसले आहेत, त्यांना माहिती असेल.
त्यांनीच हा प्रश्न विचारायला सांगितलं.
उद्धवजींची आणि माझी निवडणुकीनंतर सार्वजनिक स्थळी भेट झाली आहे, त्याच्या व्यतिरिक्त कधी भेट झाली नाही. आणि आमच्यातले संबंध कधीच असे नव्हते की समोर भेटल्यानंतर नमस्कार नाही करता येणार. आम्ही भेटतो, नमस्कार करतो, दोन चांगल्या गोष्टी बोलतो, ते संबंध आहेतच. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की मी नेहमी सांगतो की साऊथ इंडियामध्ये जसं नेते एकमेकाचे जान के प्यासे अशी जी परिस्थिती ती महाराष्ट्रात फारशी कधी राहिली नाही. त्याच्यामुळे ते संवाद करायला, बोलायला काही अडचण नाही आहे. पण लगेच त्याचं आता त्या दिवशी आमचे चंद्रकांत दादा उद्धवजींना भेटले. आता भेटल्यानंतर उद्धवजींची सवय आहे, ते काहीतरी बोलतात, हे काहीतरी बोलले, लगेच त्याच्या अशा बातम्या झाल्या जसं काही आता उद्या उद्धवजी आमच्यासोबतच येणार आणि चंद्रकांत दादांनी त्यांना पायघड्याच टाकलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की असं नाही आहे, ठीक आहे, म्हणजे संबंध खूप खराब आहेत अशी परिस्थिती नाही आहे, पण याचा अर्थ आता काही आम्ही जवळ येतोय आणि मग आम्ही त्यांना घेणार आहोत वगैरे अशी काही परिस्थिती नाही.
पण ते तशा बातम्यांमुळे तुमच्या जवळचे आत्ताच्यातले असलेले काही नाराज होतात वगैरे असं काही नाही ना?
नाही नाही, त्यांनाही समजतं. ते बघा, सगळे पॉलिटिकली खूप मॅच्युअर्ड लोक आहेत, त्यामुळे त्यांनाही समजतं या बातम्या आहेत.